नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण भूमीहीन आहात तर मित्रांनो तुम्हाला शेती घेण्यासाठी सरकार देत आहे शंभर टक्के अनुदान. तर वाट कसली बघताय, झटपट अर्ज करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया अर्ज कुठे व कसा करायचा व या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे व या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला किती शेतजमीन मिळणार आहे ते. कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी व सबलीकरण योजनेच्या माध्यमातून भूमिहीनांना जमिनीचा लाभ मिळण्यासाठी अर्जदार हा अनुसूचित जातीचा असावा व त्याच्याकडे कोणतेही शेतजमीन नसावी. अशा पात्र उमेदवारांना कोरडवाहू चार एकर जमीन व ओलिते खालील दोन एकर जमीन मिळणार आहे, ते पण शंभर टक्के अनुदानाने. अर्ज सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडे सादर करावा लागतो. त्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, रेशन कार्ड, भूमिहीन प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र व आदी कागदपत्र असणं आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो.